अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज २ जून. गेला गेला जन्म वाया, धाव धाव पंढरी राया, भाग 2. जीवनातला खरा आनंद गमावून जातो, पापाचा पैसा आजारपणात जातो, अपघातात निघून जातो, दवाखान्यात निघून जातो, किंवा मुलगा व्यसनी जुगारी बनतो आणि मग आभाळ फाटल्यावर ठिगळ कसे लावायचे असा मोठा विचार बापाच्या डोक्याला पडतो आणि तो डोक्याला हात लावून बसतो. संसारात आनंद कुठे नाही. लहानपणात देवदेव झाला नाही, संसारात देवदेव होण्याचा प्रश्नच नाही. कारण संसारात भांडणे, दुःख या गोष्टी करत करत तो भोगत भोगत तो केव्हा वृद्धत्वाकडे झुकतो हेही कळत नाही. 40व्या वर्षी डोळ्याला 40 लागते, एखादा केस पिकायला लागतो, तेवढाच आपण उपटून टाकतो. मात्र ज्या वेळेला तो सावध झाला त्याचे कल्याण झाले असे म्हणूया. कारण पहिला केस पिकला की समजावे यमाचे पहिले वारंट आलेले आहे. तरीही तो सावध होत नाही. 40 ते 60 वयामध्ये हळूहळू दडून राहिलेले आजार शरीरामध्ये पसरू लागतात. कुणाला हृदयाचे दुखणे, कुणाला साखरेचे दुखणे, कोणाला त्वचेचे विकार, कोणाचे अंग दुखणे, कोणाला मणक्याचा विकार, कुणाला डोक्याचा विकार. अशा विकारात आणि विचारात पुढची 20 वर्षे निघून जातात. साठीची बुद्धी नाठी होते, तरीही आपण शहाणे होत नाही. आपला जन्म आपण असाच वाया घालवीत असतो. विडी, सिगारेट, दारू याचा दुष्परिणाम दिसू लागतो. तोंडानेही व्यसने घेतो आणि शेवटी तोंडात माती जायची पाळी येते. त्यापेक्षा लहानपणापासून हरिनामाचा प्याला पिला असतास तर बाकीच्या पेल्यांची तुला आठवण झाली नसती. चिंतन करावे, प्रार्थना करावी, नामस्मरण घ्यावे तर आपल्याला अनुभव आणि अधिकार येईल. त्यामुळे आपले हित आणि अहित कशात आहे हेच आपल्याला समजेल.
असा एक व्यसनी माणूस मला भेटला आणि मला म्हणाला, बुवा मी देव मानत नाही. मी म्हणाले, चांगली गोष्ट आहे. तसा तो आश्चर्यात पडला. त्याला माझ्याशी वाद घालायचा होता, पण मी एकाच वाक्यात त्याचे तोंड बंद केले होते. व तुम्हाला कसे काहीच वाटत नाही हो, मी काय म्हटले, मी देव मानत नाही. मग मात्र मी म्हणालो, अरे या जगामध्ये काय श्वान आणि डुकरे थोडे आहेत का? ती तरी कुठे देव मानतात? अर्थात ते तुकारामांचे होते, हे माझे नव्हते. मला ऐन वेळेला आठवले ते तुकारामांचे उपकारच म्हटले पाहिजेत. मग मात्र तो विचारात पडला, आता याच्याशी काय वाद घालावा. सरळ पुढे निघून गेले. टाकीचे घाव सोसून दगड एकदाच मंदिरात जातो आणि देव होतो. आपण अनेक वेळेला देवळात जातो आणि दगडच राहतो, हे आपले दुर्दैव आहे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. तो देवाला विसरून जातो, देव त्याला विसरून जातो आणि म्हातारपणी येते. आयुष्यभर केलेल्या कर्माची पापे भोगावी लागतात. पैसा असून उपयोग होत नाही. भोग भोगत भोगत तो जगतो की मरतो हे कळत नाही. राम म्हणण्याची सुद्धा अंगात ताकद नसते. राम म्हणताना तोंडात दात नसतात, म्हणून बाम बाम उच्चार येतात. बाम कंपनीला मोक्ष मिळेल, पण यांना मोक्ष मिळणे अवघड आहे. यांची कारागिरी काय असते? वृद्धपणी परावलंबी जीवन बनते, दुसऱ्याने दिलेल्या अन्नावर जगण्याची पाळी येते. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.